मी डॉक्टर प्रशांतकुमार गुलाबराव पाटील, कुलगुरू, महात्मा फुले कृषि विद्यापीठ, राहुरी. महात्मा फुले कृषि विद्यापीठ राहुरी हे भारतातील एक अग्रगण्य कृषी विद्यापीठ आहे. या विद्यापीठाचा मुख्य उद्देश म्हणजे कृषी शिक्षण, कृषी संशोधन व कृषीमध्ये प्रसार शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे हे उद्दिष्ट आहे. शास्त्रज्ञांनी केलेले संशोधन शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठानं रेडिओ फुले कृषी वाहिनी ninety point eight F M हा रेडिओ सुरू केलेला आहे आणि ही सेवा आम्ही अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून निरंतर शेतकऱ्यांना देत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सात तालुके याच्यामध्ये आपण कव्हर करतो आहोत आणि जवळजवळ नऊ लाख शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचत आहोत. या रेडिओच्या माध्यमातून आपण शैक्षणिक, सांस्कृतिक, कृषीविषयक, मनोरंजन, महिलांसाठी, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनीसाठी सर्व विषयामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं प्रोग्राम्स ना विविध नामांकित शास्त्रज्ञांच्याकडून देत आहोत, प्रसारित करत आहोत. आणि हा रेडिओ सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजल्यापर्यंत पंधरा तास सतत हा उपक्रम राबवत आहोत. महात्मा फुले कृषी वाहिनी या ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून आपण विद्यापीठाच्या वेबसाईटच्या माध्यमातून जगातील श्रोते हे आपला कम्युनिटी रेडिओचा लाभ घेत आहेत. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचत आहोत आणि श्रोते आपल्याशी जोडले जात आहेत. आता आपल्या रेडिओ फुले कृषी वाहिनीचा हवा तो कार्यक्रम केव्हाही कुठेही ऐकण्यासाठी फुले कृषी वाहिनी हे यूट्यूब चॅनल आपण महाराष्ट्र दिनी एक मे दोन हजार चोवीस साली सुरू करत आहोत आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून आम्ही आपणा सर्वांना श्रोत्यांना आवाहन करत आहोत की आपण हा यूट्यूब चॅनल नियमितपणे पाहावा, कृषीविषयी जे जे कार्यक्रम आहेत ते आवर्जून पाहावेत आणि आवडले तर आपण त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबून चॅनलला नवीन नवीन माहिती पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.